लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री शहरात अनुसूचित जातीच्या लोकांवर अन्याय, रमाबाई घरकुल योजनेपासून फुलंब्री वंचित. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या फुलंब्री शहरात आतापर्यंत रमाबाई घरकुल योजना पोहोचली नाही. याबाबत सविस्तर वृत्त असे की, फुलंब्री शहरामध्ये आतापर्यंत रमाबाई घरकुल योजना राबवण्यात आलेली नाही. शहरातील अनुसूचित जाती या योजनेपासून आजपर्यंत वंचित राहिली आहे. सदरील योजनेचा फुलंब्री नगरपंचायत मार्फत समाज कल्याण व नगर प्रशासन यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव दाखल केला गेलेला नाही. भारत स्वतंत्रतेचे अमृत महोत्सव साजरा करत असला तरी आजही अनुसूचित जातींच्या लोकांवर अन्याय अत्याचार होत आहे. शहरातील अनुसूचित जातींच्या लोकांवर अन्याय करण्याचं काम नगरपंचायतीचे मुख्याधिकारी तथा प्रशासक ऋषिकेश भालेराव करत आहेत. हे मुख्याधिकारी जातीवादी असल्यामुळे अनुसूचित जातींच्या लोकांना कोणत्याही प्रकारच्या योजनांचा लाभ मिळत नाही. अशा मुख्याधिकारी यांची रमाबाई घरकुल योजना संदर्भात संबंधित कार्यालय येथे आतापर्यंत कोणतेच प्रस्ताव दाखल करण्यात आलेले नाहीत. या सुस्त मुख्याधिकाऱ्यांची सखोल चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. शहरातील अनुसूचित जातीचे लोक लोकशाही मार्गाने नगरपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहेत व याची सर्व जबाबदारी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी तथा प्रशासक यांची राहील, असं निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिकचे फुलंब्री तालुकाध्यक्ष अजय मधुकर गंगावणे यांनी दिली. दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर, जिल्हाधिकारी कार्यालय, समाज कल्याण कार्यालय, नगर प्रशासन कार्यालय व नगरपंचायत कार्यालय फुलंब्री येथे देण्यात आली आहे.
Jay Bhim, जय संविधान. मी Ajay Madhukar Gangawane, Republican Party of इंडियाचा तालुका अध्यक्ष. आज मी रमाबाई घरकुल योजनेच्या बाबतीत काहीतरी सांगणार आहे. सदरील रमाबाई घरकुल योजना ही आतापर्यंत आमच्या नगरपंचायतमध्ये ही स्कीम चालवलीच नाही आणि दलितांना वंचित ठेवण्याचं काम ह्या नगरपंचायतनं ठेवलेलं आहे. परंतु आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी आणि समाज कल्याण यांना निवेदन दिलेलं आहे की तात्काळ ह्या योजना लवकर लाभण्यात यावा, नसता आम्ही आमरण उपोषण करीन, याची दक्षता घ्यावी, ही नम्र विनंती.
कोणत्या तालुक्याची नगरपंचायत आहे तुमची?
फुलंब्री नगरपंचायत. आतापर्यंत आमच्या नगरपंचायतला सगळ्या स्कीम वापरल्या आल्या, पण दलित वस्तीसाठी रमाबाई घरकुल योजना यांनी वापरल्याच नाही. हा तो बजेट जसा होता तसाच पडून ठेवला यांनी. हा बजेटचा वापर केलाच नाही, कारण की काय याचा मला काही माहीत नाही. CO का करत प्रस्ताव दाखल का करत नाही हे तर मला तर माहीतच नाही. कारण का याच्यावर मला समजाना नाही, काहून आमच्या दलित समाजावर अन्याय करण्याचं काम आहे हो CO करतो आहे.
मला याची खंत वाटते, कारण की आमच्या समाजावर अन्याय करण्याचं काम हा शिव करतो आहे. अशा शिवचा मी धिक्कार करतो, परंतु या समाजाला कुठं न्याय मिळावा यासाठी आम्ही फुलंब्री नगरपंचायत समोर आमरण उपोषण करण्यात येईल. Jay Bhim, जय शिवराय.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनी, फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.